मंडप सायला व सायला परसाच्या पानानं मंडप सायला व सायला परसाच्या पानानं मंडपाची शोभा केली व शोभा केली तुझ्या कामा माझीनं मंडपाची शोभा केली व शोभा केली तुझ्या कामा माझीनं मंडप सायला व सायला परसाच्या पानानं मंडप सायला व सायला परसाच्या पानानं मंडपाची शोभा केली व शोभा केली तुझ्या गामा माझीनं मंडपाची शोभा केली गा शोभा केली तुझ्या कामा माझीनं मंडप सायला व सायला परसाच्या डारन मंडप शिवला गा शिवलाय परसाच्या डारन मंडपाची शोभा केली व शोभा केली तुझ्या कबाळानं मंडपाची शोभा केली व शोभा केली तुझ्या कबाळानं मंडप साय शिवला व शिवलाय परसाच्या बायडारन मंडप शिवला व शिवला परसाच्या मायडारन मंडपाची शोभा केली व शोभा केली अ तुझ्या काय बाळानं मंडपाची शोभा केली व शोभा केली तुझ्या का बाळानं मंडप शिवला व शिवलाय फुसाच्या पेऱ्यानं मंडप शिवला व शिवला फुसाच्या पेऱ्यानं मंडपाची शोभा केली व शोभा केली तुया डाकुट्या मडेरानं मंडपाची शोभा केली व शोभा केली तुया डाकुट्या वडेरानं मंडप शिवला व शिवला बायुसाच्या पेऱ्यानं मंडप शिवला व शिवलाय फुसाच्या माय पेऱ्यानं मंडपाची शोभा केली व शोभा केली तुया डाकुट्या डेरानं मंडपाची शोभा केली व शोभा केली तुया डाकुट्या डेरानं मंडप शिवला व शिवला फुसाच्या सिलकानं मंडप शिवला व शिवलाय फुसाच्या व सिलकानं मंडपाची शोभा केली गा शोभा केली बाळा तुझ्या चुलत्यानं. मंडपाची शोभा केली गा शोभा केली तुझ्या गा चुलत्यानं. मंडप शिवला गा शिवला हुसाच्या सिलकानं. मंडप सायला व सायला हुसाच्या सिलकानं. मंडपाची शोभा केली गा शोभा केली तुझ्या माय चुलत्यानं. मंडपाची शोभा केली गा शोभा केली तुझ्या गा चुलत्यानं. मंडप सायला व सायला रंजन गुलालानं. मंडप सायला गा सायला रंजन गुलालानं. मंडपाची शोभा केली गा शोभा केली तुझ्या गा पित्यानं. मंडपाची शोभा केली गा शोभा केली तुझ्या गा पित्यानं. हरदाई वाटली गा वाटली बेलदार पाट्या. हरदाई वाटली गा वाटली बेलदार पाट्या. हरदाई वरपली व वरपली कासाराच्या वाट्या. हरदाई वरपली व वरपली कासाराच्या वाट्या. हरदाई वरपली व वरपली कासाराच्या वाट्या. हरदाई हरदुली वरदुली त्वनी पजन कोठी. हरदाई हरदुली वरदुली त्वनी पजन कोठी. माझा निपजन व निपजन माडियाच्या यती. माझा का निपजन व निपजन माडियाच्या यती. माडी दादा माडी दादा गा माडी दादा पाणी दंडो दंडी. माडी दादा माडी दादा गा माडी दादा पाणी दंडो दंडी. हरदाई फरली व फरली खांदन खांदी. हरदाई फरली व फरली खांदन खांदी. हरदायचा उकड हरदायचा खंदन व खंदन कुदरी पावड्यान हरदाईचा खंदन व खंदन कुदरी पावड्यान हरदाई ये चली व ये चली सोन्याच्या सुपुलीन हरदाई ये चली व ये चली सोन्याच्या सुपुलीन हरदाई लादवली व लादवली ढवऱ्या नंद्यावरी हरदाई लादवली व लादवली ढवऱ्या नंद्यावरी हरदाईचा उकडन व उकडन कुंभाराच्या डेऱ्या हरदाईचा उकडन व उकडन कुंभाराच्या डेऱ्या हरदाईचा वापलन व वापलन गुडुडाच्या हाऱ्या हरदाईचा वापलन व वापलन गुडुडाच्या हाऱ्या हरदाई उलदली व उलदली चापऱ्या गोनियान हरदाई उलदली व उलदली चापऱ्या गोनियान हरदाई वारवली व वारवली चापऱ्या गोनियार हरदाई वारवली व वारवली चापऱ्या गोनियाल हिंडत फिरत व फिरत आला नवरी बाप हिंडत फिरत व फिरत आला नवरी बाप माझ्या का हरदाईचा वरदाईचा करे मोल माप माझ्या का हरदाईचा वरदाईचा कर मोल माप मोल माप करा मोल माप कराय हरदाई वट्यात धरावय हरदाई वट्यात धरावय.